नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Tech Patil यूट्यूब चॅनलमध्ये. आशा सेविका विषयीची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या दोन हप्त्याचे तीन हजार रुपये अनेक पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार जोमाने सुरू आहे. मात्र एका आशा सेविकेने आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे नको तर पगारवाढ द्या अशी मागणी केली आहे. शिंदखेडा येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रमुख उपस्थित महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सुप्रिया सुळे यांच्यासमोर या महिलेने ही मागणी केली आहे. आशा सेविकेने म्हणले की आम्हाला मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी पगारवाढीचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्याबाबतचा जी आर अजूनही निघालेला नाही. आता अजितदादा म्हणतायत तुमच्यासाठी काय घर विकू, आम्हाला हे पंधराशे रुपये नको. कोरोना काळात आम्ही खूप काम केलं, तेव्हा जवळचे नातेवाईक शेजारी कुणीही जवळ यायचे नाहीत. आशा सेविका, आशा सुपरवायझर, अंगणवाडी सेविका आम्ही घरोघरी जायचो. आमचं हे कुटुंब होतं. मात्र आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगायचे की तुम्हाला करावं लागेल. त्यानंतर आमची पगारवाढ केली, मात्र त्यांचा जी आर तर काढलाही नाही. आता म्हणत आहे की तुमच्या पगारवाढीसाठी काय आमचे घर जमीन विकू, आम्हाला ते लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये नको, कारण आम्ही भरलेल्या टॅक्सचेच पैसे तुम्ही आम्हाला देत आहात, असं या आशा सेविकेने म्हटले. आमची मुले शिकलेली आहेत, त्यांना नोकरी हवी आहे. दुष्काळात मुलं आत्महत्या करत आहेत कारण त्यांचे आईवडील गरीब आहे, त्यांच्यावर कर्ज आहे. मुले शिकलेले आहेत मात्र त्यांच्याकडे नोकरी नाही, त्यामुळे मुले टोकाचा निर्णय घेत आहेत. बेरोजगार मुलांना तुम्ही नोकरी द्या अशी अपेक्षा देखील आशा सेविकेने व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, ही होती आशा वर्करविषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.